नेमका कसा आहे आणि तुम्ही ह्याचा लाभ कसा घेताय?
नमस्कार. प्रोकॉन ॲग्रो प्रोड्युसर कंपनी ही सुरुवातीला दहा शेतकरी एकत्रित येऊन, समविचारी शेतकरी एकत्र येऊन ही स्थापन केलेली आहे. आणि आमच्या दहा लोकांचा असा उद्देश होता समोर की शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती व्हावी, शेतकरी टू ग्राहक ही जी शासनाची संकल्पना आहे ही पूर्णतः या माजलगाव तालुक्यामध्ये राबवावी असा दृष्टिकोन ठेवून आम्ही या प्रोकॉन ॲग्रो प्रोड्युसर कंपनीची स्थापना केली. यामागे नावाचं मध्ये जर उल्लेख जर केला, प्रो म्हणजे उत्पादक आणि कॉन म्हणजे कंझ्युमर म्हणजे ग्राहक, ह्या दोघाची जोड घालून शेतकऱ्यांना चार पैसे कशी शिल्लक राहतील अशा दृष्टिकोनातून या कंपनीची स्थापना केलेली आहे. आज आम्ही या दहा संचालकामधून पाच संचालक हे सक्रिय संचालक आहेत आणि एकूण पाचशे एकोणसत्तर शेतकऱ्यांना यामध्ये जोडण्यात आलेलं आहे. हा प्रकल्प इथं राबवताना आदरणीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय ग्रामीण परिवर्तन हा प्रकल्प इथं चालू केला. त्यासाठी शासन स्तरावर महाराष्ट्र शासनाचे नोडल अधिकारी आदरणीय घाटगे साहेब, जिल्हा अंमलबजावणी कक्षाचे प्रकल्प संचालक साळवे साहेब, नोडल अधिकारी नितनवरे साहेब आणि त्यांची टीम यांनी खूप परिश्रम घेऊन आणि वेळोवेळी मार्गदर्शन करून शेतकऱ्यांचा माल जास्तीत जास्त भावानं डायरेक्ट ग्राहकापर्यंत कसा जाईल ह्यासाठी या ठिकाणी वेअरहाऊस आणि एक दाल मिल मशिनरी यासाठी मान्यता दिलेली आहे. आज पंच्याण्णव टक्के काम या प्रकल्पाचं पूर्ण झालेलं आहे आणि भविष्यात एप्रिलपासून या प्रोडक्शनचं काम चालू होईल आणि त्यातून शेतकऱ्यांच्या मालाला जास्तीत जास्त भाव देण्याचा प्रयत्न केला जाईल. दुसरी, भाटवडगाव हे गाव कॉटन स्मार्ट कॉटनमध्ये निवडलेलं आहे. त्याबद्दल मी बीड जिल्हा अंमलबजावणी कक्षाचे आभार मानतो की वारंवार पाठपुरावा करून आमचं गाव या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यातील शंभर शेतकरी निवडलेले आहे. त्यापैकी तीस शेतकऱ्यांना जे सानुग्रह अनुदान होतं त्याचं आज प्रोत्साहनपर वाटप आज त्यांना केलेलं आहे. पुढच्या सीझनपासून निश्चितच स्मार्ट कॉटन जास्तीत जास्त प्रमाणात कसं राबवून त्यामध्ये शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य कसं स्थिर राहील हे पाहण्याचा आम्ही प्रोकॉनच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी सर्व शेतकऱ्याचं आम्हाला पूर्ण अतोनात सहकार्य आहे. त्यांना सहलीद्वारे काही मार्गदर्शन करणे, कार्य अशा वेगवेगळ्या कार्यशाळा घेऊन मार्गदर्शन करणे असं आमचं उद्दिष्ट आहे.
हे होते माझ्यासोबत प्रो कॉन ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचे संचालक. त्यांनी सविस्तर या ठिकाणी या संदर्भात सांगितलेलं आहे. आता माझ्यासोबत.